माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जेवण आटोपून घरी कुटुंबासमवेत झोपी गेलेल्या अल्पवयीन मुलीचे कुणीतरी आमिष दाखवून अपहरण केल्याची तक्रार तिच्या वडिलांनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन केली आहे. हा प्रकार बुधवारी पहाटे 3च्या सुमारास घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. solapur शहरातील MIDC police ठाण्याच्या हद्दीत बिगारी काम करून उपजीविका करणारे कुटुंब मंगळवारी रात्री दैनंदिन काम आटोपून घरी गेले होते. पहाटे फिर्यादीचे पिता जागे झाल्यानंतर त्यांना त्यांची 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी घरात दिसली नाही. तिच्या नातलगांसह सर्वत्र शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. अखेर त्यांनी MIDC police Thane गाठून तक्रार नोंदवली. सदर मुलीला मराठी, हिंदी दोन्ही भाषा येतात. तिला कोणीतरी आमिष दाखवून तिचे अपहरण केल्याचे फिर्यादीत म्हटले असून या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळंके यांनी भेट घेऊन पुढील तपासाच्या सूचना दिल्या असून या घटनेचा पुढील तपास हवालदार काटके करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.